अरे मी काय सामान्य कार्यकर्ता मला डावल काय काय करतो काल संध्याकाळ बोलणं झालंय का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमिका काय करते का मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं खाली छगन आपली काही संपलं नाही ना पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना पण पण आता पक्षाच्या पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत

तो, तो क्या, क्या करेगा किस कि, कि, क्या चाहते हैं आप क्या आपको तो मंत्री साहब आप जिस तरह से क्या नाराज हो अब इस तरह बोला ना मैंने क्या चाहूंगा मैं आपने अपने पार्टी की इस बात की जिक्र किया पार्टी के सामने अजीत पवार के सामने कुछ जरूरत नहीं समझा मैं चलिए